नमस्कार मैत्रिणींनो. तर मला आहे ना एकाने असा प्रश्न विचारला की दही आणि अंडी जर सोबत खाल्ली तर चालणार आहे का? तर असा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो. तर मग मी ठरवलं की ह्या गोष्टीवर आपण माहिती देऊ. तर बऱ्याच जणांना माहिती नसतं की हे असं खाल्लं पाहिजे का, आणि खाल्लं पाहिजे असेल तर मग हे कोणी खाल्लं पाहिजे, कोणी नाही खाल्लं पाहिजे, कोणाला चालणार आहे. तर ह्या गोष्टीची मी माहिती आज तुम्हाला सांगणार आहे. तर दही आणि अंडी ही सोबत खाल्ली तरी चालणार आहे, पण जर कुणाला अंडी जर खाल्ल्यानंतर जर कोणाला गॅस होत असतील तर दही खाल्ल्यावर जर कोणाला गॅस होत असतील तर त्यांनी हे पदार्थ नाही खायचे आहेत. कारण की कोणाला कोणाला फक्त अंडी खाल्ली तरी गॅस होतात, किंवा कोणी जर व्हेजिटेरियन असेल तर त्यांनी फक्त दही खाल्ली तरी त्यांना गॅस होतात. जर समजा कोणी दही आणि अंडी जर एकत्र करून खाल्ली तरी जास्त होतात. त्यांना काही जणांना ह्या गोष्टी खाल्ल्याने कन्स्टिपेशन्सचा त्रास होतो, तर मग अशा व्यक्तींनी ते नाही खायचे. कारण की असा त्रास का होतो, कारण की अंड्यामध्ये कार्बोहायड्रेट नाही राहत आणि दह्यामध्ये पण नाही राहत, आणि आपल्या शरीरातून समजा आपल्या शरीराला थोडंसं कार्बोहायड्रेटची गरज असते. तर जर दोघी पदार्थ एकत्र सोबत, एकत्र म्हणण्यापेक्षा सोबत जर खाल्ले तर आपल्याला पोट साफ व्हायला त्रास होतो. त्याच्यामुळे दह्यामध्ये जर समजा तुम्हाला असं खायचं असेल तर तुम्ही दह्यामध्ये एक गोष्ट मिक्स करून नक्की खाऊ शकता. पण तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण बघा, तेव्हा तुम्हाला ती माहिती कळणार आहे की नेमकं काय करायचं आहे. कारण की आपण अशा गोष्टी करतो, खातो, पण आपल्याला एखाद्या वेळेस पोटाचा त्रास होतो, म्हणून आपण ते खाणं सोडून देतो. परंतु अंडी हा एकदम प्रोटीनचा स्रोत आहे. अंडी खाल्ल्याने आपल्या शरीराला पुरेसे प्रोटीन मिळतात आणि दह्यापासून तर खूपच छान प्रोटीन मिळतात. दह्यामध्ये पण खूप प्रोटीन असतात. त्याच्यामुळे ह्या दोन्ही गोष्टी आपल्या शरीराला खूप आवश्यक असतात. पण जर ह्या गोष्टी खाल्ल्याने जर आपल्याला त्रास होत असेल तर तुम्ही दह्यामध्ये चिया सीड्स, चिया सीड्स मिळतात मार्केटमध्ये, त्या रात्रभर पाण्यात भिजवून ठेवायच्या आहे आणि नंतर त्या भिजवलेल्या चिया सीड्स दह्यामध्ये मिक्स करून खायचे आहे. आणि त्याच्यामध्ये थोडासा गुळाचा खडा टाकला, कोणाला गोड आवडत असेल तरी चालतं, पण नाही टाकलं तरी चालतं. जर चिया सीड्स टाकून जर खाल्लं दही तर त्याच्याने कार्बोहायड्रेट मिळतं आणि दही आणि अंडी आपण सोबत खाऊ शकता. अंडीचं तुम्ही ऑमलेट खा, उकडलेली खा, भुर्जी खा, कोणत्याही प्रकारचं करून खाल्लं तरी चालणार आहे. जर कोणाला याच्याविषयी अजून प्रश्न असतील तर तुम्ही नक्की मला कमेंट करून विचारू शकता. आणि तुम्ही जर माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर surekha Desale channel subscribe करा. मी तुम्हाला अशा अनेक पदार्थांविषयी माहिती घेऊन येईल. Thank you. मला तुम्हाला अजून एक सांगायचं आहे की कुणाला कुणाला असं वाटतं की चिया सीड्स म्हणजे सब्जाचे बी, तर तसं नाही येते. सब्जाचे बी वेगळे आणि चिया सीड्स हे वेगळे. चिया सीड्स काय आहे, कुठे मिळतं, कुठून त्याची उत्पत्ती झाली आहे, याच्यावर मी नक्की तुम्हाला माहिती सांगणार आहे. तुम्ही नक्की माझे चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.